जगताप. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
येळकोट येळकोट. राजाभाऊ, जेवण नाही झालं, आवाज येत नाहीये. येळकोट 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 येळकोट. धन्यवाद. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं आज गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, या समारंभाला आवर्जून उपस्थित असणारे महासंघाचे संस्थापक शशिकांत तरंगे साहेब, त्याचप्रमाणे प्रवीण काकडे साहेब आणि ज्यांचं आत्ताच आपण मार्गदर्शन ऐकलं आणि खरोखरच एक प्रेरणादायी जे काही व्यक्तिमत्व आहे की आपल्या सगळ्या बहुजन समाजांनी ज्यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी असे आमचे डॉक्टर प्रवीणजी नितीनजी वाघमोडे. कारण आपला समाज हा बहुजन समाज आहे आणि बहुजन समाज हा गेली अनेक वर्ष हा खितपत पडलेला होता की ज्याच्याकडं कधीही सरस्वती डोकून पाहत नव्हती. पण अशा परिस्थितीमध्ये जे काही आपल्या समाजामध्ये ज्यांनी आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या हुशारकीने आपल्या या समाजामध्ये ठसा उमटवला आहे, असे नितीनजी यांचं मी मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. त्याचप्रमाणे राजू दुर्गे असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ मार्गदर्शक आहे, उपाध्यक्ष आहेत, आमचे नेहमीच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांना असतं. त्याचप्रमाणे आळंदी धर्मशाळेचे अध्यक्ष जयवंतराव कवितके, सुनीलजी शेंडगे, विनाताई सोनवलकर अध्यक्ष पिंपरी चिंचवडच्या, त्यांचंही नेहमी आमच्या महिला मंडळांना मार्गदर्शन असतं. महिलांनी कसं काम करावं हे विनाताईंकडनं आपण सगळ्यांनी अनुभवावं. अरुण पाडाळेजे, शंकर वाघमोडे, नवनाथजी भिडे, रुपालीताई भोजने, हनुमंत मोठे, हनुमंत दुधाळ, धनंजय तांबले आणि ज्यांनी आपल्याला आत्तापर्यंत कुठेही हलू दिलं नाही, ज्यांच्या सूत्रसंचालनाने आपण एका जागेवर बसून राहिलं, असे आमचे मित्र अजितजी आणि यशोदा या दोघांचंही मी मनापासून कौतुक करतो, कारण ते नेहमीच कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने सूत्रसंचालनच नाही तर कार्यक्रमाचं नियोजन आयोजन चांगल्या पद्धतीने करतात. उपस्थित सर्व बंधू भगिनी, यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनींनो, सर्वप्रथम सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचा मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, गौरव करतो त्यांचा. त्याचबरोबर त्यांच्या पालकांचंही मी मनापासून कौतुक करतो. आज आपण पाहिलं की आज आपला समाज तसं पाहिलं तर मला वाटतं हा तिसरा चौथा कार्यक्रम आहे माझा. लागोपाठ मी 4 वर्ष झालं या कार्यक्रमाला येतोय आणि याच्या अगोदर तुम्ही हा 9वा कार्यक्रम आहे तुमचा. तुमचं हे सातत्य की समाजातील आपल्या यशस्वी विद्यार्थ्यांना त्यांच्या अंगावर पाठीवर जर कौतुकाची थाप पडली तर निश्चितच त्याला चालना मिळते, प्रेरणा मिळते आणि त्याला ऊर्जा मिळते. आणि ते ऊर्जा आणि प्रेरणा देण्याचं काम हे आपण समाजाच्या माध्यमातून ऑल इंडिया धनगर समाजाच्या पिंपरी चिंचवड शाखेचे जी मंडळी करतात, खरोखर त्यांच्या सगळ्यांचं अध्यक्षांपासून तर सर्व संचालकांचं मी मनापासून कौतुक करतो की अशा पद्धतीने कौतुकाची थाप आपल्या समाजातील मुलांवर पडली की समाज घडायला वेळ लागत नाही. आज जे काही डॉक्टर नितीन इथं घडलेत, इथे आपल्यासमोर आहेत, राजाभाऊ असतील, विनाताई असेल किंवा माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, समाजाने कुठंतरी आमच्या पाठीवर थाप टाकली म्हणून आम्ही इथपर्यंत आज पोचलो. यशाला कुणीतरी जोडणी दिली की ते यश शिखरासारखं वाटतं आणि त्या शिखरावर पोचल्यासारखं वाटतं. तर अशा या गुणवंत विद्यार्थ्यांना आपण दरवर्षीप्रमाणे जी काही कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर टाकताय त्याबद्दल आपल्या सगळ्या महासंघाचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. अशाच पद्धतीने आणि तुम्ही विविध प्रकारे जयंतीच्या महोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी आपण कार्यक्रम घेतो. दर रविवारी आपण अहिल्याबाई होळकरांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी सगळेजण एकत्र जमत असतो आणि एकत्र जमून आपण ज्या पद्धतीने समाजामध्ये एकोपा ठेवलेला आहे आणि समाजाची वज्रमूठ जी बांधून ठेवली आहे ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. आणि अशाच पद्धतीने समाजाची ही वज्रमूठ आपण कायमस्वरूपी अशीच ठेवावी असंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टर नितीन वाघमोडेंनी यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलंच आहे. मी फक्त विद्यार्थ्यांना सांगेल की दहावी हे फक्त गुण मिळवण्याचा एक टप्पा असतो की दहावीपर्यंत विद्यार्थ्याचा असतं मला एवढे गुण मिळवायचे तेवढे गुण मिळवायचे, त्याच्यासाठी तो अभ्यास करत असतो. पण दहावीनंतर बारावीचा हा टप्पा असा असतो की मला आयुष्यात काय बनायचं आहे, मला डॉक्टर बनायचं आहे, वकील बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे. तर याच्यासाठीचीच स्पर्धा ही बारावीनंतर चालू होती. म्हणजे खरी आयुष्याची स्पर्धा ही बारावीनंतर चालू झालेली असते. म्हणून मी बारावीनंतरच्या ह्या आपल्या यशस्वी आयुष्यासाठी, पुढील उज्ज्वल आयुष्यासाठी मी मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टरांनी सांगितलं आणि मार्गदर्शन आज तुम्हाला करण्याची गरज नाही आहे, कारण डॉक्टर साहेब आपली मुलं खूप हुशार झाले. कारण आजकाल पाहिलं तर 99.99% मार्क्स पडतात. मी तर गमतीने म्हटलं होतं की मागच्याच आठवड्यात एक गुणवंत विद्यार्थ्यांचा जो कार्यक्रम झाला की दोन बहिणी होत्या, जुळ्या मुली बहिणी होत्या, दोघींना सेम पर्सेंटेज होते.
म्हणजे एवढं आश्चर्य होतं आणि एवढे कष्ट करतात, हुशार आहेत विद्यार्थी. फक्त सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना एकच माझं सांगणं आहे की तुम्ही कुठल्याही पद्धतीने आत्तापर्यंत जे अभ्यास केला, तुम्ही स्वप्न पाहिले, ते स्वप्न जर सत्यात उतरवायचे असेल तर या पुढील काळात आपण सचोटी आणि श्रम, परिश्रम हे याच्या दुप्पट करावं लागणार आहे. आणि आजपर्यंत जसं आपण निस्वार्थी निर्व्यसनी राहिलात त्याच पद्धतीने पुढील आयुष्य तुम्ही हे पार केलं पाहिजे. विशेष करून विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींना सांगणं आहे की निर्व्यसनी म्हणजे व्यसन हे फक्त कुठल्या म्हणजे सिगारेट, तंबाखू, दारू ह्याचंच नाही, तर इंटरनेटचं किंवा सोशल मीडियाचं व्यसन नसावं, टीव्हीचं व्यसन नसावं, इतर वेळ जो आपण वाया घालवतो किंवा व्यायाम न करण्याचं न व्यसन असावं, व्यायाम करण्याचं व्यसन असावं. अशा पद्धतीने आपण जर सुदृढ राहिलो, मनाने शरीराने जर सुदृढ राहिलो तर निश्चितच यश हे आपल्याला मिळणारच आहे. आणि त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एक आपण लक्षात ठेवा की आपण आपल्या पालकांना म्हणजे आईवडिलांना विसरू नका. आईवडिलांनी 10वी 12वीपर्यंत जे तुम्हाला इथं आणण्यासाठी कष्ट केलेले आहेत त्या कष्टाचं चीज या पुढील काळामध्ये ठेवायचं आहे. म्हणून आपण आपल्या पालकांचा आदर करा, गुरुजनांचा आदर करा, वडीलधाऱ्यांचा आदर करा, निश्चितच आपल्याला यश हे मिळणार आहे. आणि पुढील जे काही तुम्ही मनात ठरवलेलं असेल, पालकांनाही आवर्जून सांगणं आहे, कारण डॉक्टर साहेब आजकाल काय होतं, मला वाटतं माझा मुलगा आता इंजिनियर झाला पाहिजे, तो पण कम्प्युटर इंजिनियरच झाला पाहिजे का, तर पॅकेज चांगलं आहे, पॅकेज चांगलं आहे, पटकन नोकरी मिळून जाईल. पण प्रत्येकाने विचार करावा की डॉक्टरांसारखं डॉक्टर झाल्यानंतर पण त्यांनी UPSC परीक्षा दिली, त्याच्यामध्ये IRS झाले. IRS होत असताना आज ते समाजाची, देशाची सेवा करतात आणि ही देशाची सेवा करत असताना ही सेवा कुठल्याही मानधनामध्ये ते काउंट करता येणार नाही, अशी सेवा ते देशासाठी करतात. अशा पद्धतीची सेवा आपण करावी अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्व यशस्वी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना देतो. पुनश्च एकदा ऑल इंडिया धनगर समाज महासंघ पिंपरी चिंचवड शाखा यांचंही मी मनापासून कौतुक अभिनंदन करतो. आणि समाजासाठी जो वसा आणि वारसा आपण उचललेला आहे, जे आपल्या पूर्वजांनी म्हणजे आपले जे काही श्रीमंत राजे होळकर, मल्हाररावजी होळकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, यांनी जो आपल्याला वसा आणि वारसा दिलेला आहे की समाजाच्या प्रती काम करणं, हे काम या पुढील काळातही आपण असंच करत राहू, एवढीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.